आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 94. बोल आता, त्यालाही ऐकायचं आहे. तो शांत उभा आहे पाहून केतूच पुढे योगिताला म्हणाले. तसं योगिताने आपली कहाणी सांगण्यास सुरुवात केली. हे सर्व मला ऐश्वर्याने करण्यासाठी काही पैसे दिले होते अभि, तेही साधेसुधे नाही तर 1 लाख रुपये. तिने आधी सुरुवातच इथून सुरुवात केली, जे अभिला तर पटणार नव्हतंच कधी, पण तरी तो केतूसाठी शांत राहून तिच्याकडे पाहत पुढे बोल असं नजरेनं खुणावत म्हटलं. तुला विश्वास बसणार नाही अभि, पण हे खरं आहे. मला नाही माहीत की तुझी आणि तिची काय पर्सनल लेवलला दुश्मनी आहे, पण हे सगळं तिनेच केलं आहे. आधी आपल्या मित्राला आकाशला, ती बोलली आणि ते नाव ऐकून केतू त्याच्याकडे संशयी नजरेने पाहायला लागली. आकाश माझा जवळचा आणि सुमित नंतरचा सर्वात बेस्ट बडी, ज्याच्याबद्दल मी तुला आधी सांगितलं, नाव न घेता, तोच तो. त्याने आता क्लिअर केलं. अच्छा, म्हणजे हिला तू सगळं आधीच सांगितलं आहेस तर. योगिताला आश्चर्य वाटलं. तिला वाटत होतं की तो हे सर्व केतूला शेअर करणार नाही कधीच, पण त्याने खूप हिमतीनं सगळं तिला सांगितलं होतं, ज्यात त्याची काही चूकच नव्हती, तर तो तिच्यापासून का लपवेल? आणि कदाचित जरी चूक असती तरी त्याने तिला सगळं खरं सांगितलं असतं, कारण अभिचं केतकीवर मनापासून प्रेम होतं. इतका डीप तो कधीच याआधी गेला नव्हता, अगदी ऐश्वर्याच्याही. ऐश्वर्या फक्त त्याच्यासाठी एक मैत्रीण होती. यापुढे त्याने कधीच तिच्याकडे पाहिलंही नव्हतं. पण केतूची बात वेगळीच होती. तिला पहिल्यांदा जेव्हा त्याने पाहिलं होतं तिच्या आजोबांच्या वाढदिवसादिवशी, तेव्हाच तो प्रेमात सपाटून आपटला होता. आणि आता त्यातून तो कितीही ठरवलं तरी बाहेर पडू शकत नव्हता ना त्यालाही तिच्यातून बाहेर पडायची इच्छा होती. हो, तो माझ्यापासून कधीच काही लपवत नाही, ना मी त्याच्यापासून काही. केतूने त्याचा हात आपल्या हातात घट्ट पकडत अभिमानाने बोलले. ते पाहून योगिताला दोघांचं अप्रूप वाटलं. हां, पण आता तो त्याने जे सांगितलं ते त्याच्या अँगलने सांगितलं. मला आता मात्र मुळाशी जायचं आहे. असं काय कारण होतं की तू अभिवर असा घाणेरडा आरोप लावला ते ऐकायचं होतं. पैशासाठी फक्त? मला नाही पटत. तू फक्त हे पैशासाठी केलं असशील. तसं केतू तिला सरळ सरळ आव्हान देत म्हणाली. बरोबर आहे तुझं. पैसा ह्या कारणासाठी मी केलंच नाही, कारण मला पैशांची हाव नाही, तर माझ्या पोटात वाढणाऱ्या जीवाची पर्वा होती. तसं तिने खरं सांगितलं आणि हे दोघे शॉकमध्ये गेले.
काय काय बोलत आहेस तू? अभिने रागात आता तिला म्हटलं. हो, हे खरं आहे अभि. मी तेव्हा प्रेग्नंट होते, ऑलरेडी 2 महिन्यांची. पण पण हे बाळ आकाशचं नव्हतं, तर माझ्या काकांचं. तिला बोलता बोलता धाप लागली आणि ती तोंडावर हात ठेवून रडायला लागली. व्हॉट? आता मात्र अभिबरोबर केतूलाही जबरदस्त शॉक लागला होता. पण तरी केतूने परिस्थिती सांभाळली आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला आपल्या पर्समधील पाण्याची बॉटल ऑफर केली. तिनेही काही न बोलता शांतपणे आपले रडणं थांबवत पाणी गटागटा प्याली. अभिला तर काय बोलू यावर कळलं नव्हतं. त्याने केसातून हात फिरवला. मी आकाशच्या प्रेमात कधीच नव्हते. तो माझ्यावर मात्र गिफ्ट देऊन मला खुश करण्याचा प्रयत्न करायचा. मी बऱ्याचदा त्याला समजावलंही होतं, पण आकाश माझ्यावर भलताच लट्टू झाला होता. रात्री माझी इच्छा नसताना तो मला कॉल मेसेज करून परेशान करायचा. हे माझ्या काकाला एकदा कळालं. तो माझ्या घरी माझ्या आईशी पैसे मागायला आला होता. दारूचे व्यसन होतं त्याला आणि त्यासाठीच हवे होते. पण आईने त्याला मना केलं. तेव्हा त्याने साळसूदपणाचा आव्हानात मुक्कामासाठी परवानगी मागितली. नेमकं त्या दिवशी आईला तुमच्या घरी रात्रीच्या जेवणासाठी बोलावलं होतं आणि त्याचा फायदा या माझ्या नालायक काकाने घेतला. त्यात त्याला आकाशबद्दल कसं माहीत नाही, पण कळालं होतं. त्यामुळे त्याने मला आईच्या कानावर घालेल अशी धमकी देत माझ्या शरीराची. ती बोलता बोलता थांबली. सगळं सुन्न करण्यासारखं होतं दोघांना. तरीही अजूनही पेच पडलाच होता की ती खरं बोलत आहे का. त्यातल्या त्यात अभिला अजूनही विश्वास बसत नव्हता, कारण त्यावेळी ती अशीच वागली होती जे त्याला पचवणं खूप अवघड होऊन बसलं होतं. त्या रात्रीनंतर 2 महिन्यांनीच मी काकाला ऐश्वर्याच्या घरी काम करताना पाहिलं. तो तिथपर्यंत कसा पोहोचला मला नाही माहीत, पण तिथं गेल्यावर कळालं की त्याने दारू सोडून दिला आहे आणि तिच्या घरी ड्रायव्हरचे काम करत आहे. मला छान वाटलं तो सुधारला म्हणून, पण त्याचवेळी नियतीने घात केला. मला दिवस गेल्याचं कळालं. मी खूप घाबरलो. मी तशीच ऐश्वर्याच्या घरी काकाकडे गेले आणि त्याला सगळं सांगितलं. पण तेच नेमकं सगळं ऐश्वर्याने ऐकलं होतं, जे मला माहीत नव्हतं. आणि तिने त्याचाच फायदा घेत मला ब्लॅकमेल केले की मी तिचं सगळं ऐकायचं, अन्यथा आईला ती माझ्या जाऊन सगळं सांगेन म्हणून. 2च महिन्यांची प्रेग्नन्सी आणि त्यात माझं वय 18, त्यामुळे कुठल्याच दवाखान्यात मला जाता येत नव्हतं आणि त्याचाच फायदा त्या ऐश्वर्याने उठवला. तिनेच मला आधी आकाश आणि नंतर तुला फसवायला सांगितलं. मीही आईच्या भीतीने ती म्हणेल तसं वागत राहिले. आयुष्याने एवढा मोठा घात केला होता की मला माझी अशी लाज उरलीच नाही आणि मी निगरगट्ट बनत गेले. तिने आता आपला सगळा पास सांगितला.
आणि मग ते बाळ? केतूने तिचं बोलणं होताच विचारलं. ते मातोश्री अनाथाश्रमात वाढत आहे, अगदी सुखरूपपणे. ती काही बोलणार तोच तिथे अंधाऱ्या जागी उभा असलेली एक व्यक्ती बोलते. कोण आहे? हिंमत असेल तर पुढे ये. केतू आणि योगिता घाबरल्यात बघून अभिच पुढे जात म्हणाला. तशी ती व्यक्ती अंधारातून बाहेर आली आणि तिला बघून तिघेही शॉक झाले. पण तुला कसं माहीत? तोच योगिताला त्या व्यक्तीचं बोलणं आठवलं तसं तिने विचारलं. मलाही माहीत आहे सर्व. तोच त्याच व्यक्तीच्या मागून अजून एक व्यक्ती तिथे येत बोलली. खूप झालं योगिता तुझा हा खेळ. आता तरी अभि आणि केतूच्या आयुष्यातून निघून जा. प्लीज, मी रिक्वेस्ट करतो. ती व्यक्ती मागून आलेली योगिताच्या पुढे येत अगदी हात जोडून बोलते. सुहास, आकाश, तुम्ही इथे काय करताय? त्या दोघांना पाहत शॉक झालेला अभि पुढे सरकत बोलतो आणि आकाश हे नाव ऐकून केतू त्या व्यक्तीकडे सरकते जो तिला पाठमोरा होता आणि सुहासच्या मागून आला होता. अभि प्लीज, तू यावेळी बोलू नकोस. पण आकाश आता स्वतःच अभिकडे पाहण्यासाठी मागे वळतो. केतू अभिच्या जस्ट मागे असल्याने त्या अंधारातही तिला त्याचा चेहरा स्पष्ट दिसतो आणि आता तर तिला डबल शॉक लागतो. चक्कर येऊन पडेल की काय अशी स्थिती तिची निर्माण झाली होती. आकाश, ती अस्पष्ट अशी बोलते आणि खरंच खाली पडणार तसं पटकन अभि तिला सावरतो. केतू, केतू होशमध्ये ये. पण तिला असं पडताना पाहून अभिची तर चांगलीच गांगरली होती. तो तिच्या गालावर चापट्या मारत तिला हाका मारत होता. योगिता, हातात नुसती बॉटल घेऊन काय उभी आहे? इकडे दे ना ती. तो जोरात योगिताच्या अंगावर खेकसतो. मगाशी केतूनच आपली बॉटल तिला शांत करण्यासाठी दिली होती, जी आता तिलाच लागत होती. अ हो म्हणून ती पटकन पुढे सरकते त्याच्याजवळ आणि हातात बाटली ठेवते. अगं ए मूर्ख मुलगी, दिसत नाही का तुला? त्याचे हात दोन्ही अडकले आहेत ते. तसा बडबड करत रागातच सुहासही पुढे त्या दोघांजवळ येत म्हणतो आणि खसकन तिच्या हातातली बॉटल घेऊन ती ओपन करून त्यातलं पाणी हातावर घेत केतूच्या चेहऱ्यावर शिंपडतो. केतू, तू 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 ठीक आहेस का? त्या पाण्याच्या शिंतोड्याने तिला आता शुद्ध येते आणि ती पटकन शेजारी पाजारी हे सर्व असल्याने अभिच्या मिठीतून मुक्त होते. तसं अभि तिला आपल्याजवळ परत ओढत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत काळजीत विचारतो. ती फक्त मान हलवते आणि सुहासच्या हातातील बॉटल हिसकावून घेत ते पाणी उरलेले गटागटा पितेही. बरे वाटते का केतू आता? तिचं पाणी पिऊन होताच सुहास तिला विचारतो. हो सुहास दादा, now I am much better. तीही हसून त्याला म्हणते. तोच तिची नजर थोडं मागे उभे असलेल्या आकाशवर पडते. तोही त्या सर्वांना गोंधळून पाहत होता. त्याला काही कळतच नव्हतं की सगळे म्हणजे अभि आणि सुहास असे हायपर का झाले आणि तेही एका मुलीमागे. त्याचवेळी सुहास आणि अभिची नजरही आता ती जिकडे पाहत आहे तिकडे वेधली जाते.
ओ सॉरी आकाश, तुझी ओळखच करून द्यायची राहिली या गडबडीत. तसा सुहास त्या गडबडून गेलेल्या आकाशकडे जात बोलतो. मीट our वहिनी साहेब and my little sister Ketaki, Ketaki Ranveer Gaikwad. Hind Kesari पैलवान रणवीर गायकवाड यांचं कन्यारत्न. आपल्या कॉलेजला यावर्षी नवीन आली आहे. त्याने हसत हसतच ओळख करून दिली. ओ, हिंद केसरी पैलवान रणवीर गायकवाड यांची खुद्द त्यांची मुलगी? आकाशने तसं अभिमानाने आपल्या रणवीरचं नाव घेत म्हटलं. तुम्ही ओळखता माझ्या बाबाला? तिने हसून आता उभे राहत विचारलं. रणवीर गायकवाड यांना कोण नाही ओळखत केतू? ते माझे आधीपासून आयडॉल आहेत. त्यामुळे ऑब्व्हियसली माझ्या फ्रेंड्सना तर माहीतच असणार. हो की नाही आकाश, सुहास? अभि दोघांना पाहत हसून म्हटला. बरोबर बोलतोय अभि, सुहासने दुजोरा दिला. आकाश? हे सगळे हसण्यात रममाण झाले होते तसं केतूने परत एकदा नाव घेतलं आणि त्याला निरखून पाहायला लागली. काय झालं केतू? तू याला अशी का पाहत आहे? सुहासला तिचं वागणं जरा वेगळंच वाटलं. आकाशही तिच्या या एक्सप्रेशनने गडबडला होता. पण अभिला समजलं होतं की नक्की तिला आत्ता काय स्ट्राईक झाला आहे. तो गालात हसला. तुम्हाला मी आधी पाहिलं आहे. I think 2-3 दिवसापूर्वीच. तिने आता आपल्या मेंदूवर ताण देत म्हटलं. या 2 दिवसात इतकं काही घडलं होतं की सभोवताली घडणाऱ्या घटनांचा ती जास्त विचार करत नव्हती. पण आता त्याला पाहून तिला ते आठवलं. ओ येस, मी तुम्हाला आकांक्षाबरोबर पाहिलं होतं, ती आठवत म्हणाली. येस केतू, तुझं बरोबर आहे. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून हाच आकाश माझा मित्र आहे, तसं अभिने तिला हसत सांगितलं. ओ येस, बरोबर, ती आनंदात म्हणाली. तसं आता त्यानेही आकाशने स्माईल केली. त्याला एवढंच आठवलं होतं की आकांक्षाने तिची ओळख त्या दिवशी तिची नणंदबाई म्हणून केलेली. ते आपल्याच बोलण्यात मशगूल होते तोच केतूचं लक्ष योगिताकडे गेलं, जी आकाशला केव्हाच पाहत होती. आकाश तसा दिसायला होता बरा, त्याच्यातही अभि आणि सुहास इतका स्पार्क होता, त्यामुळे एकदा पाहिल्यानंतर माणसांच्या सहज लक्षात राहील असा. ओ हॅलो, गप्पा काय मारताय? तसं केतूने पटकन आपली नजर या तिघांवर रोखत परत योगिताकडे वळवली. तसे हे तिघेही आता योगिताकडे पाहायला लागले. हां, हिचा मॅटर सोडवायचा राहिलाच नाही काय? तो सुहास कुस्तीत हसत पण रागात योगिताला पाहत म्हणाला. तशी योगितानेही आपली नजर वळवली. सुहास, अभि, ती आपल्यालाच पाहत आहे हे लक्षात येताच आकाशने तिला पाठ करत म्हटलं. ती जी काही बोलली आहे ते एकूण एक शब्द खरा आहे. तिला यात गोवलं आहे त्या ऐश्वर्यानेच आणि तिचं बाळही मातोश्री अनाथाश्रमात आहे. मी वारंवार पाहायला जातो. आता तो 2 वर्षाचा झाला आहे. चांगला चालतो, थोडे थोडे शब्दही बोलतो. आईला नसेल काळजी आपल्या बाळाची, पण मी मात्र जातो गेल्या 3 महिन्यांपासून. त्याने हळूच मागे वळून योगितावर रागीट कटाक्ष टाकत म्हटलं.
पण तुला हे कसं सगळं माहीत? हा प्रश्न अजून राहतोच. सुहास त्यावर बोलला. हो मित्रा, म्हणजे आपल्या झालेल्या त्या वादामुळे तू पुरता तुटून गेला होता. तुझी मानसिक स्थिती पार बिघडली होती म्हणून तुझे डॅड अमेरिकेत घेऊन गेले होते. मग एवढं सगळं तू कसं काय सांगू शकतो आणि तेही इतकं कन्फर्म? आता अभिनेही विचारलं. हो हो, I know, तुम्हाला बरेच प्रश्न पडलेत, पण याचं एकच उत्तर आहे. मी गेले 3 महिने परत इंडियात आलो होतो. माझी मानसिक स्थितीतही तिकडच्या औषधाने म्हणा नाहीतर वातावरणामुळे म्हणा बराच फरक पडला असल्याने परत भारतातच जायचं हा निर्धार करून मी आलो आणि तेव्हाच मी हिची सगळी माहिती काढली. कारण माझा विश्वास होता अभि तुझ्यावर की तू असं मला फसवणार नाही. त्या दिवसातही मला याच गोष्टींचा त्रास होत होता की मी तुझ्यावर अविश्वास कसा काय दाखवला. आपल्या इतक्या वर्षाची मैत्री मी अशी पणाला कशी काय लावली? आणि याच विचाराने मी इतका झपाटून गेलो की 3 महिन्यापूर्वीच भारतात येऊन आधी हिची कसून चौकशी केली. आणि सगळं सत्य समोर आलं. तेव्हाच मी तुम्हाला, खास करून तुला अभि भेटायचं ठरवलं. I am sorry Abhi, I am sorry. तो रडतच त्याचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन म्हणतो. वेडा आहेस का म्हणत अभिने त्याला मिठी मारली तर मागून या दोघांना सुहासने. त्या तिघांमधील प्रेम पाहून केतूच काय, योगिताही आता भारावून गेली होती. आपण या दोघांच्या दोस्तीला लावलेलं ग्रहण तिचं तिलाच आता खात होतं. तिने मनोमन आता निश्चित केलं की यात असलेली गुन्हेगाराला शिक्षा द्यायची म्हणजे द्यायची. तूही तोच विचार करत आहेस ना योगी? तोच तिच्याजवळ आता केतुईत बोलते. काय? पण आपल्याच विचारात असलेली योगिताने तिचा प्रश्न नीट ऐकला नव्हता. मला माहीत आहे तू आत्ता काय विचार करत होतीस. मी इतक्या दिवसात तर नक्कीच तुला ओळखले आहे योगी. तसं मग केतूच तिचा हात हातात घेऊन म्हणाली, आणि मी जर चुकीची नसेल तर आता तुझ्या मनात त्या ऐश्वर्याला शिक्षा द्यायची प्रबळ इच्छा झाली असेल या चांगल्या मित्रांना असं तोडल्याने. ती परत त्या तिघांकडे पाहत म्हणते. तिघं 2-2.5 वर्षांनी भेटल्याने आपल्याच आनंदात होते. हो केतू, तू खरंच खूप वेगळी आहे आणि तू बरोबर ओळखली आहे मला. मीही त्या ऐश्वर्याला कशी शिक्षा द्यायची याचाच विचार करत आहे. तिने तिच्या हातावर थोपटत म्हटलं. सुह्या, मला एक सांग, तू त्या केतकीला आपली वहिनी साहेब आणि तुझी बहीण म्हणालास, ते काय मला कोरडं उलगडलं नाही बुवा. म्हणजे ही आपल्या छुटकीच्या होणाऱ्या नवऱ्याची बहीण आहे असे छुटकी म्हणाली, पण मग वहिनी साहेब कशी काय आपली ती?
आकाश ते मिठीतून दूर होताच त्या दोघींकडे पाहत असताना सुहासला विचारतो, हां आता कसं मूळ मुद्द्यावर आलास बघ. तसं सुहास हसून म्हणाला, अरे ती बहीण म्हणजे कॉलेजमध्ये आल्यापासून मला ती आपल्या आकांक्षाबरोबर मलाही दादा म्हणायची. मग रक्षाबंधनला तिने मला राखी बांधू का विचारलं, मीही नाही म्हणालो नाही आणि तिने तेव्हा मला मोठा भाऊ करून टाकलं. आणि आता राहिला प्रश्न तुझ्या वहिनी साहेबांचा, तर हा याला विचार ना. सुहास अभिच्या पोटात हलका गुद्दा घालत म्हणतो, म्हणजे हा आता आपल्याला कन्फर्म न्यूज देईल की ती आपली वहिनी साहेब नक्की होणार आहे की नाही. कारण दोघांनी या ऐश्वर्याने योगिताच्या नादात ब्रेकअप जे करून बसलेत मूर्खासारखे. तो थोडा पुढे रागातच बोलला, what breakup? अभि आणि केतकीचा? म्हणजे ते आपल्या अभिच होणाऱ्या? ओ, आत्ता कुठे आकाश साहेबांना करंट लागला. अक्की तू तर फारच लेट करंट आहे बुवा. त्यावर सुहास हसून म्हणाला, पण काय रे अभि, आता ह्याने तिला वहिनी साहेब म्हटलं तर चालेल ना तुला? आणि पुढे सुहासने अभिलाही छेडलं. तसा अभि गोड लाजला. ओ हो हो, दोघे जोरात ओरडले. त्याला असं पाहून तसं या दोघींचं लक्ष या तिघांवर पडलं. ए, काय नुसती बडबड करत बसलाय? चला त्या ऐश्वर्याला घ्यायचं आहे ना रिंगणात आपल्या. पण त्या दोघींचं असं बघणं पाहून अभि या दोघांना रागात म्हणाला आणि ऐश्वर्याची आठवण करून दिली. तसं हे दोघेही गंभीर झाले. यामागे सगळीकडे ऐश्वर्या होती हे कळताच आता सुहास आणि ऐश्वर्याच्या नात्याचा काय इफेक्ट होणार हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.